चंद्रपूर जिल्हा पोलीस दलाने एका गुन्हेगारी टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा M C O C A एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत कठोर कारवाई केली आहे. ही टोळी हत्या करण्याची धमकी देणे, लाचखोरी, खंडणी वसुली करणे, लोकसेवकांना धमकावणे, शांतता भंग करणे, सार्वजनिक ठिकाणी दहशत निर्माण करणे अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचे समोर आले आहे. या टोळीतील आरोपींचे नाव असे आहे: श्री
चंद्रेश उर्फ छोटू देसराज सूर्यवंशी, वय तेवीस वर्ष, येदुराज उर्फ बच्ची राम नरेश आरक, वय सत्तावीस वर्ष, मुकेश राजू वर्मा, वय वीस वर्ष, अमित बालकृष्ण सोनकर, वय सव्वीस वर्ष, गौरीश श्रीनिवास कुसमा, वय एकोणीस वर्ष, अनवर अब्बास शेख, वय तेवीस वर्ष.
सर्व आरोपीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव M C O C A लागू करण्यात आला आहे. ही मोहीम पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.